Hello guys,
Hello guys,
कशा आहात सर्वजण?
कसं सर्वांना?
वाव, तुम्हाला पाहून खूप छान वाटत आहे. Shiv बाळा, अरे हे पळाला Shiv, लय पळतोय रे बाबा, लय पळतोय. आ क्या बात है. अरे वा, सायकल लयच पळते ना शिवची.
मागे जाते, मागे जाते.
ओय, मागे जाते का अशी पळत पळत?
Oh no, गाडी अडकली.
ओ नो, कुठं अडकली? घ्या पुढे, पुढे घे, हे पुढं. काय नाही धडकला, नाही धडकला,
हाय.
नाही धडकत रे. काय करतो?
मी ना गाडी काढतो मी.
गाडी काय
ते दगड काय
काय काय?
इथं
तुझे मित्र बघतेस बरं का तुला?
थांब.
हा, तुझे मित्र बघते तुला, त्यांना हाय कर, हाय हाय कर की मित्रांना, तुझ्या मित्रांना हाय कर की, हाय म्हण बर, बाय म्हण, बाय.
बाय.
कुठं चालला बाय करू? पुढे धडकला रे, धडकला. धडकत आहे, धडकत आहे रे Shiv. शिवची नवीन सायकल पाहिली का? शिवला खूप छान सायकल आणली आपण नवीन. वा,
थांब, ही पण चालवतो.
चालवतो का? अरे पण चेन पडली ना बाळा त्याची, चेन पडली.
लावा, लावा ना.
आता नाही लागत त्याला, खूप मेहनत असती. काय बॅट आहे का? Hockey, hockey
okay.
Hockey आहे बर.
हा, Red ball,
नाही, hockey ball, hockey ball, bat ball, ह्याला हॉकी बॉल म्हणायचं.
red ball
वा, <laughs> गोल, आउट झाला.
out झालं. हा,
अर चला आता आउट झाला Shiv. आता आता काय करायचं?
आता ना
आता मित्रांना म्हणा या, मित्रांना म्हणा माझ्यासोबत या खेळायला, मित्रांना म्हणा माझ्यासोबत खेळायला या.
हे बघ माझी जर्किन,
तुझं जर्किंग आहे का? दाखव बरं मित्रांना, दाखव तुझ्या. काढू नाही, काढायचं नाही,
माझं गला मोठे,
गरम होते. बर, कस काय करतो?
माझं गला मोठे.
गरम होते.
हा,
अरे गरम कस काय होते रे?
मला
गरम होतंय?
हम्म.
कसं काय रे? थंडी वाजती मला तर. तुला गरम होतंय?
तुम्ही जर्किन का नाही घातले?
कोणी?
तुम्ही.
मला थंडी वाजती, पण मला जर्किंग नाही घालायचं.
हे धरा.
चला, bye.
Bye.
See you. Hi.
मी तुला दाखवतो हा थोडा.
Hi. काय करतो तू? व्हिडिओ काढतोय का माझा?
हा.
कसा? हाय. कसं काढतो व्हिडिओ?
असंच काढतोय.
असंच काढतोय. निघतोय का पण?
निघलं.
निघला ना? दाखव बरं मला. कुठे? थांब.
दाखवलं. काढतोय.
हे खरंच निघालाय. ही ही छान काढलाय बरं का.
हा.
हा, आता तू काय उड्या मारतोय? उड्या मारतोय, लई उड्या मारतोय Shiv. लई लई धिंगाणा करते, लई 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 धिंगाणा चाललाय शिवचा बाबा. बाप, लई धिंगाणा.
हे मोबाईल फुटलाय बरं काय.
कसं काय रे?
मी फुटलं.
तू फुटला का? तू फोडला? कसं काय रे फोडला?
काय माहित?
नाही माहित.
फुटलं खाली.
खाली आपटला का?
आई.
खाली आपटला?
हा.
कधी?
माझा तो कसा?
हा.
हे बघ, असं झालं.
ए, तसं मोबाईल नाही आपटायचा.
असं.
चांगलं नसतंय तसं, नाही फुटत असतोय मग मोबाईल. मोबाईल नाही आपटायचा खाली. तू काय अभ्यास करतोय?
हा.
कसं करतो दाखव मित्रांनो तुझ्या. अ आई कसं म्हणतो दाखव.
ओ I, E I, गी आई.
उ उ.
गी आई.
हे हे हे. चला आता टाटा करा मित्रांना.
Tata.
Bye.
Bye.
See you.
See you.
Good night.
Good night नाही संपलं.
नाही संपलं?
नाही.
संपलं की.
नाही, एवढंच राहिले.
नाही नाही, संपले संपले. कुठं धडकला? धडकला. अरे, शिवची गाडी धडकली. आता काय?
ए, लाईट कसं काय असं करते?
कसं करते? चांगली की लाईट, कुठं काय करते?
अरे, ते बंद बंद असं करते आणि चालू होते.
बंद पडते आणि चालू होती?
हा.
होय?
हा ना.
अर, कोणची? हे बघ इथं होते, बघ इथं, हे बघ इथं. दिसले का? दिसली? तीच होती ना?
हा.
हां.
हे बघा.
हां, डिस्को लाईट आहे, डिस्को लाईट. हां, बाय करा, बाय करा मित्रांना, बाय करा.
Bye.
Bye bye.
Bye bye.